नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण नागपूर ग्रामीण पोलीस भरतीचा अपेक्षित cut-off बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळेल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937 या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी. मित्रांनो, अपेक्षित cut-off काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती करून घेऊयात. नागपूर ग्रामीण पोलीस शिपायाच्या एकूण जागा आहेत 124 आणि आलेले अर्ज असतील 15,000च्या जवळपास. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एका जागेसाठी तब्बल 121 जणांना लढायचे आहे, असा तुमचा स्पर्धेचा रेशो असेल. मित्रांनो, आता आपण कॅटेगरी वाईज जागा कशा प्रकारे आहेत याबद्दल माहिती घेऊयात. तर मित्रांनो, जनरल कॅटेगरीच्या 36 जागा आहेत, SEBCच्या 12, OBCच्या 14, EWSच्या 12, SCच्या 16, STच्या 9, VJच्या 4, NTBच्या 3, NTCच्या 4, NTDच्या 2, SBCच्या 2. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो 124 जागा आहेत नागपूर ग्रामीण पोलीस शिपायाच्या. वरील माहितीचा आढावा घेऊन आता आपण अपेक्षित cut-off काय असेल हे बघूयात. तर मित्रांनो, जनरल कॅटेगरीचा cut-off असेल 132 ते 136 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी SEBCचा cut-off असेल 130 ते 132 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर OBCचा cut-off असेल 128 ते 132 मार्काच्या मध्ये.
त्यानंतर पुढे EWSचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 124 ते 128 मार्काच्या दरम्यान. त्यानंतर पुढील कॅटेगरी SCचा कट ऑफ असेल 122 ते 126च्या मध्ये. त्यानंतर STचा कट ऑफ असेल मित्रांनो 120 ते 124 मार्काच्या मध्ये. सर्वात शेवटची आणि अतिमहत्त्वाची कॅटेगरी खेळाडू आणि एक्स सर्व्हिसमॅन यांचा कट ऑफ असेल विद्यार्थी मित्रांनो 90 ते 100च्या मध्ये. अशा प्रकारे हा कॅटेगरी वाईज अपेक्षित कट ऑफ होता विद्यार्थी मित्रांनो. अशाचप्रमाणे मी वन बाय वन प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व कंटेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सी, जय हिंद, जय महाराष्ट्र.